शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सुरू केलेल्या मंडल यात्रेवर मुख्यमंत्री फडणवीसांनी टीका केली आहे. ओबीसींची शक्ती लक्षात आल्यामुळे पवारांच्या पक्षानं यात्रा काढल्याचा टोला फडणवीसांनी लगावला. तर ओबीसींना असूनही त्यांचे हक्क मिळालेले नाहीत असा आरोप शरद पवारांनी केला.
शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं नागपूरमधून राज्यव्यापी मंडल यात्रा सुरू केली आहे. नऊ ऑगस्ट ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीत ही राज्यव्यापी मंडल यात्रा ठिकठिकाणी जनजागृती करणार आहे. पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं ही यात्रा यशस्वी करण्यासाठी जोर लावलाय. दोन हजार एकोणतीस मध्ये ओबीसी पुरोगामी विचारांचं राज्य आणण्यासाठी प्रयत्न करा असं आवाहन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केलं. तर मंडल आयोग लागू केला तर राज्य येईल असं अनेकांनी सांगितल्यानंतरही आयोग लागू करणार ही भूमिका घेतली होती, याची आठवण शरद पवारांनी करून दिली.
यांचे जे नेते होते त्यांनी या कार्यक्रमाला विरोध केला. मंडलचा विचार आम्हाला मंजूर नाही ही भूमिका घेतली झाली. लालकृष्ण अडवाणी असतील, त्यांचे सहकारी असतील, त्या सगळ्यांनी याला विरोध केला.
पवारांच्या पक्षानं सुरू केलेल्या मंडल यात्रेवर मुख्यमंत्र्यांनी टीकास्त्र डागलं. कोणत्याही प्रकारच्या योजना ओबीसी समाजापर्यंत पोहोचू दिल्या नव्हत्या असा आरोप Devendra fadnavis यांनी केला. पण ओबीसीची शक्ती काय आहे हे लक्षात आल्यानंतर आता यात्रा काढली जात आहे असा मुद्दा मुख्यमंत्र्यांनी मांडला.
ओबीसी समाजाला केवळ पाण्यात बघितलं, कुठल्याही प्रकारच्या योजना ओबीसी समाजापर्यंत पोचू दिल्या नाहीत. ओबीसी समाजाला केवळ भाषणाचं राजकारण त्यांनी दिलं आणि म्हणून आज ज्यावेळी ओबीसी समाज हा दुरावलाय असं लक्षात आलं तर आता ते यात्रा काढतायत.
शरद पवारांचं हे नौटंकी आणि नाटकी राजकारण आहे. हे कुठंतरी आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे कुठंतरी नागपूरहून काल मंडल यात्रा सुरू केली. ती खरं तर मंडल यात्रा नाही, ती बंडल यात्रा आहे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सुरू केलेल्या मंडल यात्रेचा काय राजकीय परिणाम होईल, पवारांच्या पक्षाला त्याचा कितपत फायदा होईल हे आता आगामी काळात स्पष्ट होईल. Bureau report, news eighteen, Lokmat.
तर मुंबईमध्ये गणेशोत्सवाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. मुंबईतील सार्वजनिक मंडळ आपल्या बाप्पांच्या आगमनात व्यस्त झालेले आहेत. तसंच गिरगावच्या अखिल चंदनवाडीतील गोड गणपतीचा भव्य दिव्य असा आगमन सोहळा पार पडलाय. या आगमन सोहळ्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीकृष्ण आवटी यांनी, पाहूयात.
गोड गणपती म्हणून ओळखला जाणारा गिरगावातील अखिल चंदनवाडी म्हणजेच जे आहे ते गोड गणपती आपण पाहू शकतो. आगमनाला जे आहे ती सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी मुंबईतील अनेक गणेश उत्सव जे आहे ते आपल्या मंडळात किंवा आगमन सोहळा करताना पाहायला मिळतो. आपण पाहू शकतो हा गोड गणपती जो आहे तो आपल्याला पाहायला गेलं तर हा पृथ्वीवरती उभा आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याचबरोबर टाळ देखील जे आहे ते आपल्याला बाप्पाच्या हातात आपल्याला पाहायला मिळतात. अगदी नृत्य करताना जे आहे ते मूर्ती जी आहे ते साकारण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर पृथ्वी देखील जे आहे ते आपल्याला खाली पाहायला मिळते. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण गिरगावात किंवा संपूर्ण मुंबईत प्रसिद्ध असलेला हा गोड गणपती जो आहे तो अगदी सव्वीस मूर्तीची उंची जी आहे ती सव्वीस फुटाची आहे. अधिकचं बोलण्यासाठी आपल्यासोबत मंडळाचे स्वतः कार्यकर्ते किंवा अध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल, आज आगमन सोहळा जो आहे तो पार पडतोय?
आज हा असा भव्य दिव्य आगमन सोहळा तुम्हाला पाहायला मिळतोय. ही मूर्ती सिद्धेश डिगोळे एका नामांकित मूर्तिकाराने घडवली आहे. सव्वीस फुटी विठ्ठल रूपात ही मूर्ती घडवलेली आहे. मुळातच या गणपतीचं नाव गोड गणपती हे का बोललं जातं ह्या लोकांनाही दिसतंय, कारण की ह्याचा चेहरा, ह्याचं देखणं हे एवढं सुंदर आणि चबूक असतं दरवर्षी की त्याला गोड गणपतीच बोललं जातं.
की आरती होते त्या आरतीचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात जो आहे तो गेल्या वर्षी व्हायरल झाला, यंदाही व्हायरल होतोय, काय सांगाल?
खरं बघायला गेलं तर त्या आरतीसाठी नुसतं विभागातील लोक नाही तर मुंबईतील बऱ्याच ठिकाणाहून लोक तिथे सहभागी होतात. त्या स्पेशल आरतीसाठी आज गेले तीस वर्ष ती आरती त्याच ठिकाणी वाजली जाते. त्या व्यतिरिक्त आमचं मंडळ कुठेही तुम्हाला वादन करताना दिसणार नाही. आपल्या विभागात गेल्यावर ठाकूरद्वारला ती मानाची आरती होते, तिथून मग ती मिरवणूक थेट चंदनवाडी श्रीच्या मंडपात जाते. तर आम्ही तुम्हाला देखील आवाहन करतो की तुम्ही देखील तो नेत्रदीपक सोहळा आवर्जून बघायला या.
नक्कीच अगदी ती आरती जी आहे, आरतीचा सोहळा जे आहे तो दृश्य आपल्याला पाहायला मिळेलच. त्याचबरोबर पाहायला गेलं तर संपूर्ण मूर्ती जी आहे ती विठ्ठलाच्या स्वरूपात आपल्याला साकारलेली पाहायला मिळते. अगदी मूर्ती जी आहे ती सव्वीस फुटाची आपल्याला जी पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह श्रीकृष्ण आवटी, news eighteen lokmat, Mumbai.
स्वागत. मुंबईमध्ये गणेशोत्सवाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. मुंबईतील सार्वजनिक मंडळ आपल्या बाप्पाच्या आगमनात व्यस्त आहेत. लालबाग परळ भागामध्ये बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे, तर गणेश भक्तांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. या सगळ्यांचाच एक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीकृष्ण आवटी यांनी.
गणेश उत्सवाच्या धामधुमीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मुंबईत आज रविवारी जे आहे ते सकाळपासूनच आपल्या लाडक्या बाप्पाला आपल्या मंडळात घेऊन जाण्यासाठी प्रत्येक गणेश भक्त किंवा त्याचबरोबर मंडळाचे कार्यकर्ते जे आहे ते आपल्याला लालबाग परळ परिसरात गर्दी पाहायला मिळते. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकतो ही मूर्ती जी आहे ती पंचशीलचा विघ्नहर्ता म्हणजेच कामाठीपुराची मूर्ती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. याच जी मूर्ती आहे ती अगदी ढालेवरती आणि त्याचबरोबर पाहायला गेलं तर बाप्पाच्या हातात कमळ आणि त्याचबरोबर तलवार म्हणजेच हिंदुत्वाचा कुठेतरी मेसेज देण्याचा जो आहे तो प्रयत्न जो आहे या मंडळाकडून करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर पाहायला गेलं तर गेल्या वर्षी देखील याच मंडळाकडून अगदी पंचवीस फुटी मूर्ती त्याचबरोबर शंकर शंकर भगवानाच्या अवतारात जे आहे ती मूर्ती साकारण्यात आली आणि यंदा जे आहे हिंदुत्वाचा मेसेज देण्याचा कुठला तरी हिंदुत्वाचा मेसेज देण्याचा जो आहे तो या मंडळाचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. कुठेतरी अगदी सत्तावीस ऑगस्टला जरी बाप्पा विराजमान होणार असले तरी लगभग जी आहे ती संपूर्ण मंडळाची आपल्याला सर्वीकडे जी आहे ती पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह श्रीकृष्ण आवटी, news eighteen lokmat, Mumbai.
पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस उरले तर पुणेकरांनी रविवारचा मुहूर्त साधत गणेशोत्सव आणि गौरी पूजनासाठी लागणाऱ्या साहित्य आणि सजावटीच्या वस्तूंसाठी गर्दी केली आहे. मंडई मार्केटमध्ये पुणेकरांची लगबग पाहायला मिळाली आहे.
लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी किंवा लाडक्या बाप्पाच्या खरं तर देखाव्यासाठी, शोभवस्तूसाठी जी जी सगळं साहित्य लागतं किंवा डेकोरेशनचं साहित्य लागतं ते घेण्यासाठी पुणेकरांनी आजचा रविवार साधत मोठी गर्दी या मंडई परिसरात केलेली आहे. खरं तर मंडई परिसरामध्ये अनेक वर्षांपासून बाप्पांच्या आगमनासाठी किंवा गौरी आगमनासाठी जे पूजेचं साहित्य लागतं किंवा जे डेकोरेशन देखाव्याचं साहित्य लागतं ते सगळं या पुण्यातल्या मध्यवर्ती भागात म्हणजेच मंडई परिसरात खरं तर मिळतं. अवघे काही दिवस आता ग गणेशोत्सवासाठी राहिलेले आहेत आणि आजचा रविवार आहे, त्यामुळे अनेकांची सुट्टी जी आहे ती सत्कर्मी हे पुणेकर लावताना पाहायला मिळतात. कारण बाप्पासाठी आणि गौरी आगमनासाठी, गौरी पूजनासाठी किंवा गणेशोत्सवासाठी जे डेकोरेशनचं साहित्य लागतं, देखावाचं साहित्य लागतं, जी प्लास्टिक फुलं असतील किंवा इतर सगळे साहित्य असतील ते या मंडई मार्केटमध्ये मिळतात आणि तेच घेण्यासाठी पुणेकरांनी मोठी गर्दी या सगळ्या परिसरात जी आहे ती केलेली पाहायला मिळते. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.
मुंबईमध्ये गणेशोत्सवाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. मुंबईमधील सार्वजनिक मंडळ आपल्या बाप्पाच्या आगमनात व्यस्त असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याची थेट दृश्य आपण बघू शकतो न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून. एक वेगळाच उत्साह गणेश भक्तांमध्ये आणि त्याचबरोबर मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्येही दिसून येतोय. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी श्रीकृष्ण आवटी हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. लालबाग परळ भागामध्ये बाप्पाच्या आगमनाची लगबग दिसतीये. श्रीकृष्ण, काय सांगाल, कशा पद्धतीने ही लगबग सुरू आहे, काय चित्र दिसतंय?
नक्कीच फरा, गणेश उत्सवाच्या धामधुमीला जी आहे ती सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी सत्तावीस ऑगस्ट पासून गणेश उत्सवाला सुरुवात होणार असली त्याच आधीपासून जे आहे आपल्या लाडक्या बाप्पाला प्रत्येक मंडळात घेऊन जाण्यासाठी किंवा मंडळात डेकोरेशन घेऊ डेकोरेशनसाठी घेऊन जाण्यासाठी लगबग जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो ही जी मूर्ती आहे ती पंचवीस फुटी मूर्ती जी आहे ती पंचशीलचा विघ्नहर्ता म्हणजेच कामाठीपुऱ्यातली ही जी मूर्ती आहे ही अगदी पंचवीस फुटी मूर्ती आपल्याला जी आहे ती दृश्यांमध्ये पाहायला मिळते. आपण पाहू शकतो ढालवरती जी आहे ती मूर्ती उभा आपल्याला लाडके बाप्पा उभे राहिलेले आणि त्याचबरोबर त्यांच्या हातात तलवार देखील जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्याच मंडळाने आहे की गेल्या वर्षी पंचवीस फुटी मूर्ती असून देखील आणि त्याचबरोबर शंकराच्या अवतारात जी आहे ती साकारण्यात आली आणि ह्यावेळेस जे आहे कुठेतरी अ, शि-, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जे आहे तो स्वरूप देण्याचा जो आहे तो प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर पाहायला गेलं तर अगदी लहान चिमुकल्यांपासून ते लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत जे आहे आपल्या लाडक्या बाप्पाला आपल्या मंडळात किंवा आपल्या, अ, मंडळात घेऊन जाण्यासाठी जी आहे ती लगबग झालेली आपल्याला पाहायला मिळते. मुंबईच्या अनेक ठिकाणी जे आहे आज, अ, लालबाग पर-, परिसरातून मोठ्या संख्येने जे आहेत अनेक मंडळांचे बाप्पा जे आहे ते आपल्या मंडळाकडे विराजमान होताना पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष देखील आहेत किंवा ते मंडळाचे कार्यकर्ते देखील आहेत, थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, काय सांगाल, आज लाडक्या बाप्पाला तुम्ही मंडळात घेऊन जाताय आणि
आम्ही मंडळामध्ये याच्यासाठी नेतोय की दरवर्षी आमचा काय ना काय कॉन्सेप्ट राहते. गेल्या वर्षी नंदीवर होता आणि यावर्षी आम्ही हिंदुत्व म्हणून ते ढाल तलवार ढाल तलवारवर गणपती आणलाय. पुढे.
नक्कीच आपण पाहू शकतो हिंदुत्वाचा कुठेतरी मेसेज देण्याचा जो आहे तो पंचशीलचा विघ्नहर्ताचा मेसेज आपल्याला देताना पाहायला मिळते. मूर्ती जी आहे ती पंचवीस फुटे आणि त्याचबरोबर ढालेवरती आपल्याला जी मूर्ती आहे ती उ-, अ, आरूढ अशी पंचवीस फुटी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. फरा.
बरोबर आहे श्रीकृष्ण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आता गणेशोत्सवाची ही धामधूम आपल्याला दिसून येते आणि याविषयीचे अपडेट आपण तुमच्याकडून घेत राहूया. तर ही दृश्य आपण बघतोय मुंबईमधून. मुंबई महाराष्ट्राची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी आणि या ठिकाणी गणेशोत्सव तेवढ्याच जोमामध्ये साजरा होत असतो. वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि एक वेगळाच उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, चैतन्य पाहायला मिळतंय. तर बाप्पाच्या मूर्तीची एक झलक आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्यासाठी लोकांची गर्दी सुद्धा दिसून येते, त्यांची लगबग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.